नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री रोहिदास विठ्ठल मंदिर गावभाग सांगली यांच्या वतीने गुरु संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त 11 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजक नागेश संगपाळ यांनी दिली. सालाबादप्रमाणे 12 फेब्रुवारी रोजी संत रोहिदास महाराजांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त मंगळवार 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 ते 5 महिला कीर्तन, सायंकाळी 5 ते 7 ह.भ.प. नेताजी भंडारे मल्लेवाडी यांचे कीर्तन, रात्री 7 ते 8 वीणा उभारणी व फोटोपूजन, बुधवार 12 फेब्रुवारी रोजी पहाटे 6 ते 7 काकड आरती, सकाळी 7 ते 8 सत्यनारायण पूजा व महाआरती, 8 ते 10 कीर्तन, 10 ते 12 दिंडी सोहळा व पालखी, दुपारी 12:30 वाजता ते 3 महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तर गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता महिलांसाठी गुणदर्शन व संगीत खुर्ची कार्यक्रम, शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी भारुडांचा कार्यक्रम आणि विनोदी जुगलबंदी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन जयंती महोत्सव समितीचे कुणाल संगपाळ, नागेश संगपाळ, राजकुमार चव्हाण, बीजी संगपाळ, सुमित संगपाळ, आकाश खाडे, शुभम देवके, बाळू सातपुते, सागर देवके, ऋतुराज देवके, हनुमंत भोसले, राहुल संगपाळ, अश्विन संगपाळ व समस्त समाज बांधव यांनी केले आहे. तरी या सर्व जयंती महोत्सवाच्या निमित्त आयोजित कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन नागेश संगपाळ यांनी केले आहे.
बोला.
नमस्ते. सांगली शहरातील सर्व चर्मकार समाज बांधवांना मी नागेश संकपाळ, माझा जय रोहिदास. सांगली शहरातील रोहिदास नगर येथील श्री रोहिदास विठ्ठल मंदिर ट्रस्टतर्फे व रत्नदीप व्यायाम मंडळतर्फे सालाबादप्रमाणे जी आपली श्री संत रोहिदास जयंती 2025 साजरी होत आहे, त्याचे नियोजन श्री रोहिदास विठ्ठल मंदिर ट्रस्ट व रत्नदीप व्यायाम मंडळतर्फे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं असून हा कार्यक्रम दिनांक 11/2/25 मंगळवारपासून सुरू होत असून पहिल्या दिवशी दुपारी श्री रोहिदास विठ्ठल मंदिर रोहिदास नगर येथे महिला कीर्तनाचा कार्यक्रम असे आहे. तसेच सायंकाळी 5 ते 7 अबप नेताजी भंडारे मल्लेवाडी यांचे कीर्तन व भजनाचा कार्यक्रम आहे. तसेच रात्री वीणा उभारणी, फोटोपूजन असून बुधवारी मेन 12 फेब्रुवारी 25 या दिवशी सकाळी पहाटे 6 ते 7 काकडा आरती, यासाठी श्री ठोमके शास्त्री महाराज यांच्या हस्ते काकडा आरती होईल. तसेच सकाळी 7 ते 8 पूजा व महाआरती, तसेच सकाळी 8 ते 10 हबप विजय म्हैसकर महाराज सांगली यांचे कीर्तन होईल. तसेच सकाळी 10 ते 12 आपल्या सर्व समाजबांधवांच्या उपस्थित श्री रोहिदास विठ्ठल मंदिर ट्रस्ट, रोहिदास नगर, सांगली येथून पालखी व दिंडी मार्गक्रमण होईल. या दिंडीचा मार्ग आपल्या रोहिदास नगर येथून सेना महाराज मंदिर तिथून पुढे मारुती चौकामध्ये, श्री मारुती चौकामध्ये मारुती मंदिर येथून आपले कोटणीस महाराज मंदिर आणि तिथून ST stand मार्गे परत रोहिदास नगर येथे या दिंडी व पालखीची सांगता होऊन दुपारी 12 ते 3 आपल्या ट्रस्ट व मंडळातर्फे महाप्रसाद ठेवलेला आहे. तरी आपल्या या जयंती महोत्सव 2025 सर्व चर्मकार बांधवांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा यासाठी मी नम्र आवाहन करत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.